नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याचा शेवटचा हप्ता आज वितरित केला गेला आहे. राज्यातील तमाम शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याचा शेवटचा हप्ता जमा केल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 1000 कोटीचा शेवटचा हप्ता आज वितरित केला गेला आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती व मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात तसंच पीक कापणी प्रयोगावर आधारित ही रक्कम आज वर्ग करण्यात आली आहे. मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित केली आहे तसंच कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा शेवटचा हप्ता आज जमा झाला आहे ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही खरीप 2024मध्ये ई पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विम्याचा शेवटचा हप्ता वितरित केला जाणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी ई पीक पाहणी केली नसेल तर तुमच्या खात्यावरती शेवटचा हप्ता जमा केला जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत ते पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर पालघर, यवतमाळ, वाशिम, अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, वर्धा, ठाणे, सोलापूर, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, रायगड, पुणे, परभणी, धाराशिव, नाशिक, त्यानंतर जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड आणि नंदुरबार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा शेवटचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आज मिळाला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी वाट बघायची, कारण येत्या 24 तासामध्ये तुमच्या खात्यावरती देखील ही रक्कम जमा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.